मोठ्या मनाचा राजा, दीनदलितांचे कैवारी, समाजासाठी स्वतःला वाहून घेणारे निष्कलंक व्यक्तिमत्व माननीय रमेश (तात्या) गालफाडे यांनी घेतलेल्या जनसंवाद मेळाव्यास अंबेजोगाई केज मतदारसंघातील नागरिकांनी प्रचंड गर्दी केली व रमेश (तात्या) गालफाडे यांनाच आम्ही निवडून देऊ असा या जनसंवाद मेळाव्यात मतदारांनी निर्णय केला असून यावेळी सुषमा अंधारे यांनी आपले काम पाहून आपल्या पाठी एवढे मोठे प्रचंड मतदार असल्याचे पाहून पक्षश्रेष्ठीला नक्कीच शिफारस करेल असे या कार्यक्रमात सुषमा अंधारे यांनी आश्वासन दिले. या कार्यक्रमासाठी केज अंबेजोगाई मतदारसंघातून नागरिकांनी एकच गर्दी केली होती.
ते मी तुमच्याशी संवाद साधणार आहे आणि म्हणून हे जनसंवाद नाव आपण केलं आहे. आपण सर्व मायबाप संपूर्ण केज असेल, अंबाजोगाई असेल या विभागातून आलात, आपलं मनापासून अंतःकरणपूर्वक असं स्वागत करतो. गेल्या महिन्यापासून काही जवळजवळ एक महिना झालाय केज अंबाजोगाई या शहराचा पूर्ण दौरा करतोय, प्रत्येक गावात जातोय, सर्कल वाईज बांधणी केलेली आहे. साधारणतः या केज अंबाजोगाई सर्कलमध्ये 9 सर्कल आहेत. मग इसुबारगाव सर्कल असेल, घोळ सर्कल असेल, विडा सर्कल असेल, नेकनूर सर्कल असेल, घाटनांदूर सर्कल असेल, अशी 9 साधारणतः सर्कल आहेत. प्रत्येक ठिकाणी गेल्यानंतर फक्त तक्रार आणि तक्रार, दुसरं काही ऐकायला भेटत नाही. मी या ठिकाणी जनसंवाद मेळाव्याच्या माध्यमातून सर्व कार्यकर्त्यांना, मतदार बंधू भगिनींना एक अपील केलं की आपण या ठिकाणी जनसंवाद मेळावा आयोजित करूया, आपण एकमेकाशी बोलूया, आपल्या एकमेकाच्या अडचणी समजून घेऊया, आपण एकमेकाच्या अडचणी सुखदुःख कशा पद्धतीने सोडवता येतील याची चर्चा करूया आणि तुम्ही या, मी तुमच्याशी संवाद साधतो. परंतु वेळ खूप झालेला आहे, बोलायचं खूप मनामध्ये आहे. मी असं ठरवलेलं आहे या ठिकाणी जनसंवाद मेळाव्याच्या माध्यमातून आपण एकमेकाची चर्चा या ठिकाणी करता आली नाही तर मी आजच आपल्या ताईंच्या सर्वांच्या साक्षीने सांगतो, पत्रकार बांधवांच्या साक्षीने सांगतो, या ठिकाणी मी या केज आणि अंबाजोगाई विभागामध्ये काम करत असताना खऱ्या अर्थाने या पत्रकार बांधवांनी मला घराघरामध्ये, तळागाळामध्ये पोहोचवायचं काम केलं.
त्या पत्रकार बांधवांचे देखील मी मनापासून आभार व्यक्त करतो. ताई, मी या ठिकाणी सर्व या ठिकाणी आलेल्या त्याच अंबाजोगाई विभागातील पुरुष असतील, महिला असतील, युवक असतील, प्रौढ असतील, या सर्वांना सांगू इच्छितो आपल्या समोर की या ठिकाणी जनसंवाद मेळावा आपण आयोजित केलेलाच आहे, परंतु या पुढील काळामध्ये उद्यापासून लगेच मी माझ्या संबंधित पदाधिकाऱ्यांशी जी कामं करणारे मतदारसंघात त्यांची टीम नेमून मी जनसंवाद यात्रा काढणार आहे. प्रत्येक गावागावामध्ये जाऊन अडीअडचणी समजून घेणार आहे. माझ्या परीने ज्या अडचणी सोडवता येतील त्या मी त्या ठिकाणी सोडवण्याचा प्रयत्न करणार. परंतु आज प्रशासकीय असतील, राजकीय काम असतील, आपण या ठिकाणी पाहतोय गेल्या 46 वर्षापासून सरांनी सांगितलंय हा मतदारसंघ राखीव आहे. 1978 साली तत्कालीन आमदार सातपुते साहेब होते आणि आज 2024 आहे. 46 वर्षाचा कालावधी गेलाय. आपल्या सर्वांना माहिती आहे की याचा उपभोग कोण घेतोय. या मतदारसंघाची रचना SC कॅटेगरीसाठी केलेली आहे, परंतु याचा उपभोग कोण घेतोय? आपल्याला आता ती वेळ आलेली विचार करायचा. मतदार मायबापांनो, हात जोडून विनंती करून सांगतो, 5 वर्षात निवडणुका येतात, आपल्याला वेगवेगळी प्रलोभनं दाखवली जातात, परंतु 5 वर्षापर्यंत निवडून आल्यानंतर कुणीही तुम्हाला विचारित नाही. मी ज्या ज्या गावात जातोय त्या त्या गावातल्या अडचणी माझ्या लक्षात आलेल्या आहेत. मतदारसंघाच्या अडचणी फार महत्त्वाच्या आहेत. काही ठिकाणी गेलं तर रस्ता नाही, काही ठिकाणी दवाखान्याची समस्या आहे, काही ठिकाणी डीपीची समस्या आहे, काही ठिकाणी युवकांची समस्या आहे, काही ठिकाणी अशा छोट्या छोट्या ज्या मायनर गोष्टी आहेत. तुम्ही ज्या मतदाराला, ज्या उमेदवाराला, ज्या प्रतिनिधीला निवडून दिले त्यांनी तुमची किती कामं केली हा देखील आपण विचार करा. त्याचं कारण असं आहे, फक्त निवडून द्यायचं आणि 5 वर्ष त्या ठिकाणी मजा मारायची. आपल्याला थोडक्यात सांगतो, ज्या वेळेस स्वर्गीय मुंदडाताई होत्या त्यावेळेस त्यांनी 20 वर्षापूर्वी या ठिकाणी फळ प्रक्रियेचा उद्योग उभारायचं आश्वासन दिलं होतं आणि ते आश्वासन पूर्ण करणार म्हणून सांगतो, परंतु दुर्दैवाने त्यांचा अंत झाला. पण ही आमदारकी, हा मतदारसंघ सातत्याने कुणाकडे राहिलाय त्याचं भान या इथल्या आमदाराला देखील राहिलेलं नाही. आपल्या सासूनी शब्द दिला होता, या ठिकाणच्या युवकांचा, या ठिकाणच्या शेतकऱ्यांचा मी प्रश्न सोडवीन, परंतु आपण आमदार असताना देखील आपल्या सासूनी दिलेलं वचन देखील आपण पाळत नसतात तर अजून काय आपल्याबद्दल बोलायचं. मला कुणावर टीका करायची नाही, मी कुणाची रेष पुसायचं काम करत नाही, परंतु ती माझ्या त्या रेषेपेक्षा माझी रेष पुढे जाईल हे पण बघत असतो. मी मतदारांना सांगतो, कार्यकर्त्यांना सांगतो, नाव कुणाला ठेवू नका, आपल्याला नाव ठेवून हे करायचं नाही. मला माझ्याकडनं तुम्हाला काय अपेक्षा आहे त्या माझ्याकडनं पूर्ण करायचं मी काम करेन. मला भविष्यामध्ये महाविकास आघाडी असेल किंवा इतर पक्ष असतील, कोण काय संधी देईल हे मला आता सांगता येणार नाही. मी कुठल्याही पक्षामध्ये नाही. तुम्हाला सर्वांना माहिती आहे, बहुजन विकास परिषदेच्या माध्यमातून मी गेल्या 10 वर्षापासून काम करतोय. आपण अँब्युलन्स सेवा दिल्यात, युवकांचा मेळावा घेतलेला आहे, रोजगार मेळावा घेतलेला आहे, अशी असंख्य कामं आपल्याला माहिती आहे. आणि त्या कामाच्या जोरावर तुम्ही माझी कामाची पावती आहात. मी तुमच्या दरबारात जाऊन विचारणार कुणाकडे जायचं आपल्याला, आणि ज्यावेळेस तुम्ही मला सांगताय तात्या आपल्याला ह्या या व्यक्ती योग्य वाटतात, हे व्यक्ती आपले प्रश्न सोडवतील, तुम्ही आणि मी आपण बसून विचार करू आणि त्यावेळेस निर्णय घेऊ. या ठिकाणी ताई आलेले आहेत, ताईंनी मला शुभेच्छा दिलेल्या आहेत. या ठिकाणी सर आहेत, सर सुद्धा वेगवेगळ्या पद्धतीने सामाजिक क्षेत्रात काम करतात. ते कुठल्याही व्यासपीठावर येत नाही. सगळ्या पत्रकार बांधवांना माहिती आहे की ते कुठे जातात, काय जातात. सातत्याने या केज आणि अंबाजोगाई शहरामध्ये अडचणी असतील, प्रॉब्लेम असतील, ते त्यांच्या माध्यमातून लोकांपर्यंत न्यायचा प्रयत्न करतात. म्हणून मला जे शुभेच्छा देणारी लोक आहेत ती अतिशय निर्मळ, स्वच्छ आणि चांगल्या प्रतिमेचे आहेत. या पुढील काळामध्ये या केज आणि अंबाजोगाई शहराचं, या मतदारसंघाचं नेतृत्व जर आपण आपल्या माध्यमातून मला देताल तर 100% तुमच्या प्रत्येक इच्छा पूर्ण करायचं मी काम करीन, अशा प्रकारचे या ठिकाणी आश्वासन देतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.